हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of NEERI. NEERI मध्ये एन म्हणजे नॅशनल, पहिला ई म्हणजे एन्व्हायरमेंटल, दुसरा ई म्हणजे इंजिनिअरिंग, आर म्हणजे रिसर्च आणि आय म्हणजे इन्स्टिट्यूट होत आहे. असे NEERIचा full form National Environmental Engineering Research Institute होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.